मग कसं काय मंडळी, आपल्या पहिल्या पार्टमध्ये पाहिलंच असेल तुम्ही, आपण नगरला आलेलो. मग कसं आपल्याला जायचं होतं आपल्या मित्राच्या फ्लॅटवर. मित्राच्या फ्लॅटवर जायसाठी आपण लोकेशन वगैरे टाकले आणि त्याच्या फ्लॅटवर निघालो. मग फ्लॅटवर या नगरच्या गल्ल्या गल्ल्यातून फिरून आपण कसं तरी त्याच्या फ्लॅटजवळ पोहोचलो. मग नंतर फ्लॅटजवळ पोहोचल्यानंतर आपल्याला त्याचं नेमका फ्लॅट कोणचा आहे तोच माहीत नव्हता. मग भाऊनं आपल्याला आवाज दिला की या या फ्लॅटमध्ये आहे म्हणून, कारण की आपला भाऊ बाहेर जाणार होता, त्यासाठी त्याची फ्लॅटची चाबी वगैरे आपल्याला लागणार होती. मग काय फ्लॅटची चाबी वगैरे घेतली. तितक्यात आपला बाहेर आल्यानंतर आपल्या आदित्य भाऊचा मित्र पण भेटला. मग त्यानं चहा वगैरे पाजला मित्रांनो. मग चहा वगैरे पाजल्यानंतर नगर फिरावं म्हणलं जरासं आता. मग नगर आम्ही पैदलच फिरायला निघालो तर आपल्या महादेवाची मूर्ती दिसली. दर्शन वगैरे घेऊन आम्ही दिल्ली गेटजवळ आलो. दिल्ली गेटजवळ आल्यानंतर आपला रस्ताच भटकला भावांनो, कारण की आपल्याला जेवायला जायचं होतं. मग काय तिथून ॲटो करून आम्ही जेवायला आलो भैया हॉटेलला. कसं तरी आपण व्हेज जेवण वगैरे केलं, मस्त होतं जेवायला. मग डबल ॲटो करून आपण कसं रातची वेळ होती म्हणलं आता रात्री काही जास्त फिरणं बराबर नाही. मग त्यामुळे आपण परत फ्लॅटकडे निघालो. कसं भावांनो, आता जेवण वगैरे केलं त्यामुळे एनर्जी आल्यासारखी वाटत होती थोडीफार अंगात. मग त्यामुळे आमची मस्ती चालू होती. कसं भावांनो, हा व्लॉग पण मोठा होणार आहे, त्यामुळे आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजेच थर्ड पार्टमध्ये आपल्या. चला बाय बाय. आपण सकाळी काय करतो नक्की पहा पुढच्या.